केंद्र सरकारने प्रस्तावित केलेल्या हिट अँड रन कायद्याला रद्द करण्याची मागणी ट्रान्सपोर्ट तथा वाहन चालकांनी केली आहे. या अनुषंगाने अचलपूर उपविभागीय कार्यालय येथे हजारोच्या संख्येने उपस्थित असलेले tractor driver, truck driver, auto driver, transport एकता युनियनचे सर्व सदस्य, मालधक्का गाडी असोसिएशनचे सदस्य, लाईट व्हेकल चालवणारे सर्व चालकांनी निवेदन दिले. केंद्र सरकारने प्रस्तावित केलेल्या या कायद्याला रद्द करण्याची मागणी सुद्धा त्यांनी केली. केंद्र सरकार जर या कायद्यावर पुनर्विचार करून रद्द करत नसेल तर येणाऱ्या काळात हे आंदोलन तीव्र स्वरूपाचे होणार, असा इशारा सर्व वाहन चालकांनी दिला. प्रस्तावित केलेल्या हिट अँड रन कायदा अंतर्गत कोणत्याही वाहनामुळे अपघात झाल्यास वाहन चालकावर 7 लाखाचा भूदंड तसेच 10 वर्षाच्या शिक्षेची तरतूद आहे. या अन्यायकारक कायद्यावर वाहन चालकांनी आक्षेप घेतला असून करोनासारख्या जीवघाती प्रादुर्भावात आपल्या जीवाला धोक्यात घालून वाहन चालकांनी जीवन उपयोगी वस्तूंची वाहतूक केली होती. मग आमच्या पोटावर केंद्र सरकार का पाय मारत आहे, असे मत वाहन चालकांनी व्यक्त केले.
किसी भी चीज़ को स्टार्ट करने के बाद में एकदम कोई चीज़, कोई लाइट के जैसा बटन बंद करते हैं ना, ऐसा कोई बंद नहीं होता है. जब महाराष्ट्र का एमपी में मालूम पड़ता है, एमपी का राजस्थान में मालूम पड़ता है, राजस्थान का यूपी में मालूम पड़ता है, तो धीरे धीरे एक दूसरे से कनेक्ट होते हैं और फिर वो हिसाब किताब से उसके असरात पैदा होते हैं. अब जब मालूम पड़ रहा है हम लोगों को कि 4 तारीख को हड़ताल होने वाली है, तो अब उसकी हड़ताल के जैसे जैसे असरात हम लोगों को मालूम पड़ेगा, उसकी वो हिसाब किताब से हमको ट्रांसपोर्टर को भी, गाड़ियों वालों को भी, ड्राइवरों को भी गाड़ियाँ रोकना पड़ेगा. और रह गया सवाल उसका, एक मिनट, रह गया सवाल खास खास मखसूस चीज़ों का, जो मेडिसिन वगैरह है, ऐसी कोई चीज़ें हैं तो इसके लिए हम बीच में किसी के आएंगे नहीं. ऐसी कोई चीज़ अगर आती है, ट्रांसपोर्टिंग होती है, तो उसके लिए हम बोलने वाले नहीं है. हमको उन्हीं लोग, कल हमारा भी कोई बीमार रास्ते में आ सकता है, इसलिए मेडिसिन की जो भी तकलीफें हैं उसको हम हटाएंगे, उसको तकलीफ उसको हम मुरविज नहीं होने देंगे.
कुटुंबियांना, लहान मुलं बाळांना घरी सोडून हजारो किलोमीटरचा प्रवास, देशाच्या आर्थिक व्यवस्थेचा कणा असलेल्या ट्रान्सपोर्ट व्यवसायाचा दर्जा उंचवण्याकरिता आम्ही कष्ट करत असतो. किती वेळा आम्हाला उपाशी पोटी हजारो किलोमीटर मंडी डच वाहन चालवावे लागते. अशा आमच्या श्रमाच्या घामावर केंद्र सरकारने हिट अँड रन कायदा कसा प्रस्तावित केला, याकडे सरकारने लक्ष केंद्रित करावे, अशी मागणी ट्रान्सपोर्ट संचालक तथा वाहन चालकांनी केली. हा अन्यायकारक कायदा रद्द करण्यात यावा, अशी मागणी करण्यात आली.
केंद्र शासनाने हा जो नियम व्हेकल ऍक्टमध्ये हिट अँड रनचा जो 104/2 हा म्हणजे त्यांनी न विचार करता त्यांनी रोडवर येऊन चार ड्रायव्हरांसोबत बोलून त्यांची विचारसरणी घेऊन त्यांनी नंतर करायला पाहिजे होता. तो या वेळेनं त्यांनी केला नाही. त्यांनी त्यांच्या एसी रूममध्ये बसून आरामात जे काही करायचं होतं त्यांनी केला आणि हा नियम टाकला. पण इथे ड्रायव्हर लोक जे रोडवरती चालवून राहिले, गाड्या चालवून राहिले, 300 रुपये, 400 रुपये, 500 रुपये रोजाना जे काम करून राहिले, यांची काही माहीत नाही. आणि हे त्यांना तिथे आपण आता एवढे जण इथे उभे आहेत, तर एवढे जण तिथे कोणी त्यांच्यापर्यंत तर काही पोहोचू शकणार नाही. म्हणून हे निवेदन देऊन सगळ्या ड्रायव्हर लोकांकडनं आम्ही आमचा आवाज त्यांच्यापर्यंत पोहोचवायचा प्रयत्न करून राहिलो. आता याकरता सगळे ड्रायव्हर लोक एकत्र राहून आणि सगळ्यांनी एकत्र येऊन जर काम केलं तर हा आवाज आपण तिथपर्यंत पोहोचवू शकतो, नाही तर पोहोचवू शकणार नाही. त्याकरता सर्व ड्रायव्हर, ड्रायव्हर कोणताही असो, म्हणजे अधिकाऱ्याचा असो, पर्सनल असो, प्रायव्हेट असो, कोणताही असो, मी तर म्हणतो ड्रायव्हर म्हणजे प्लेन चालवणारा जर कधी पायलटही असेल तर तो ड्रायव्हर आहे, त्यांनीही एक दिवस बंद पाडा. ट्रेनवरती बसलेला ड्रायव्हर आहे, त्यांनीही एक दिवस बंद पाडा. कारण एक दिवस जर बंद द्याल तर म्हणजे अर्थव्यवस्था जेव्हा भारताची जेव्हा खची होईल तेव्हा त्यांना मग कळेल की बा त्यांनी काय केलं आहे म्हणून, आणि ते या गोष्टीवरती विचार करतील.